नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत 3 सप्टेंबर 2025 रोजी दिल्लीत झालेल्या जीएसटी काउन्सिलच्या 56व्या बैठकीबद्दल. ही बैठक अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि यात अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. पहिला मोठा बदल, जीएसटीच्या रचना सुलभ करण्यात आली आहे. आता फक्त तीन स्लॅब आहे. Number 1, 5% merit rate. Number 2, 18% standard rate. Number 3, 40% demerit rate. महत्वाचा दुसरा बदल, जीवन आणि आरोग्य विमा पॉलिसीवर जीएसटी पूर्णपणे माफ करण्यात आले आहे. यामुळे विमा स्वस्त होईल आणि जास्त लोकांना याचा फायदा मिळेल. नंबर 3, रोजच्या वापराच्या वस्तूंवर जीएसटी कमी झाला आहे. त्यामध्ये दूध, ब्रेड, साबण, शॅम्पू, दातांचा ब्रश, दातांची पेस्ट, सायकल, टीव्ही, छोट्या कार आणि बाईक्सचाही टॅक्स कमी झाला आहे. औषधे, शेती यंत्रे, सौर ऊर्जा उपकरणांवरही 5% किंवा 0 जीएसटी होऊ शकतो. हे बदल 22 सप्टेंबर 2025 पासून लागू होणार आहेत. यामुळे सामान्य माणसाला आणि व्यवसायांना मोठा दिलासा मिळेल. अधिक माहितीसाठी शिव स्टॉकला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.